Shri Swami Samarth. तर आज खूप दिवसांनंतर स्वामी तुमच्या प्रश्नांची उत्तरं या संदेशाद्वारे तुम्हाला सांगणार आहे. याचा अर्थ असा आहे का तुमच्या जीवनामध्ये घडणारे प्रत्येक आणि येणारे संकट हे स्वामी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतील. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये आलेल्या सर्व अडचणी स्वामी आज स्वतः दूर करतील. या संदेशाद्वारे स्वामी तुमच्यापर्यंत तुमच्या जीवनाच्या एक एक सूत्र हे तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर सबस्क्राईब करून पुढे जा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगतात का बाळा, तुझ्या जीवनामधले असे काही सूत्र आहे जे तुला जपून त्याचा उपयोग करायचा आहे. माणूस हा कधीही वाईट होत नसतो, त्याची परिस्थिती त्याला त्या मार्गावर आणून सोडते. म्हणून काही काही परिस्थितीमुळं वाईट होता आणि काही काही स्वतः त्या मार्गाला जाता. म्हणून किती देवदेव केले तरी कर्म मात्र चुकत नाही. म्हणून नेहमी आपल्या कर्माशी प्रामाणिक राहा, कारण की हिशोब तुमच्या प्रॉपर्टीचा आणि पैशांचा नाही तर तुमच्या कर्मांचा होतो. आणि आपण म्हणतो का परिस्थिती माणसाला बिघडवती, तर असं नाही. माणूसच परिस्थिती बिघडवतो आणि माणूस माणूसच परिस्थिती घडवतो. म्हणून तुम्ही नीट ठरवा का तुम्हाला तुमची परिस्थिती चांगली करायची आहे का वाईट करायची आहे. दुसऱ्यांसंग वाईट वागून तुम्ही वाईट मार्गाला कधीही जाऊ नका, कारण की स्वामी तुमच्या पाठीशी कायम आहे. स्वामी जरी आपल्याला दिसत नसले तरी स्वामी आपल्या नेहमी पाठीशी आहे. स्वामी आपल्या नेहमी सोबत आहे. स्वामी कणाकणामध्ये आहे, स्वामी मनामनामध्ये आहे. जीवनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधीही पैसा कमवला नाही तरी चालन, पण चांगले माणसं आणि चांगले प्रेमळ माणसं आणि चांगले कर्म कमव, कारण की हिशोब तुझ्या पैशांचा नाही तर तुझ्या कर्मांचा होईल. आणि कोणी अडचणीत दिसलं तर त्याला नेहमी मदत कर, कारण की स्वामी त्यांच्याच पाठीशी कायम उभे असतात जे दुसऱ्यांना अडीअडचणीमध्ये मदत करत असतात. कारण की मन आपलं कधीही शुद्ध ठेवावं ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कारण की कितीही देवदेव केले तरी कर्म मात्र चुकत नाही. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात का तू पुढे जा, तू चांगलं कार्य कर, चांगले कर्म कर, तुझ्या पाठीशी मी कायम आहे. असं नको समजू का तुझ्या तुझी साथ मी सोडलेली आहे. परमेश्वर आपल्या भक्तांची पाठ कधीही सोडत नाही. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, कोणी तुझ्या हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून जीवनामध्ये नेहमी मेहनतीवर आणि कष्टावर विश्वास ठेव आणि त्यांच्या संग प्रामाणिक राहा. जीवनामध्ये तुला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ.